जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी पुणे जिल्हा सत्र न्यायालय या ठिकाणी आहोत, म्हणजे पुणे अ, पुणे कोर्टामध्ये आहोत आणि अ, उद्या सव्वीस नोव्हेंबर आहे आणि त्यानिमित्ताने अ, संविधान दिवस आहे आणि संविधान दिनानिमित्त वॉक फॉर संविधान हा जो कार्यक्रम आहे हा तिसरं वर्ष या ठिकाणी पुण्यामध्ये आयोजित केलेला आहे. या ठिकाणी सतीशजी गायकवाड आहेत, ते या ठिकाणी सर्व वकिलांना निमंत्रण देण्यासाठी आलेले आहेत. आपण जाणून घेऊया की नेमका कार्यक्रम कसा आहे, कुठे आहे आणि या कार्यक्रमाचं काय महत्त्व आहे.
जय भीम. वॉक फॉर संविधान गेले तीन वर्ष आपण घेतोय. भिडेवाडा भिडेवाड्यापासनं सकाळी आठ वाजता भिडेवाडा, लाल महल, फडके हाऊस, दारूवाला फुल व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा असा तो रूट आहे. त्याच्यामध्ये पुण्यातील अधिकारी, कर्मचारी, वकील मंडळी, विद्यार्थी, पुणे महानगरपालिकेच्या शाळा, समाज कल्याणचे हॉस्टेल्स, विद्यार्थी वगैरे सर्व सहभागी होणार आहेत. त्यासाठी मी आमचे ॲडव्होकेट जितेंद्र कांबळे साहेबांना कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यासाठी आलो आहे. तर वकिलांच्या संघटनेंना निमंत्रण देण्यासाठी आलो आहे. तर त्या त्याच्यामध्ये हे सर्व लोक सहभागी होणार आहेत.
सर, काय सांगाल उद्याच्या या कार्यक्रमात?
उद्या संविधान दिनाच्या निमित्ताने खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी अतिशय कठीण परिश्रम घेऊन भारत देशाला संविधान बहाल केले आणि या संविधान दिनाला चौऱ्याहत्तर वर्ष पूर्ण होऊन उद्या सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पंच्याहत्तराव्या वर्षामध्ये आपण पदार्पण करत आहोत आणि संविधान दिनाचा अमृत महोत्सव साजरा करत आहोत. त्यामुळे वकील म्हणून भारतीय संविधानाच्या समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय, धर्म निर्म धर्मनिरपेक्षता या तत्व जनमानसामध्ये रुजावीत म्हणून सर्व भारतीय नागरिकांनी, सर्व वकिलांनी या वॉक फॉर संविधानमध्ये सहभागी व्हायचं आहे आणि आम्ही सर्व वकील मंडळी या वॉक फॉर संविधानमध्ये सहभागी होणार आहोत.
सर, काय सांगाल सर?
हं. आपला भारत देश स्वातंत्र्य एकोणीसशे अठ्ठे सत्तेचाळीसला आपल्याला मिळालं, परंतु प्रत्यक्ष आपलं संविधान तयार झालं ते सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला ते या देशावर खऱ्या अर्थाने कार्यरत झालं. संविधानाने आम्हाला समता, बंधुभाव, स्वातंत्र्य, न्याय या सर्व प्रक्रिया दिल्या.
संविधान या देशात येण्यापूर्वी संपूर्ण देश हा विखुरलेला होता. वेगवेगळी राज्य होती, वेगवेगळे संस्थानिक होते, वेगवेगळे प्रांत होते, वेगवेगळ्या भाषा होत्या. खऱ्या अर्थाने यापूर्वी हा अखंड भारत कधीच नव्हता. परंतु महामानव डॉक्टर भीमराव रामजी तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आणि त्या काळातल्या संविधान समितीच्या सर्व लोकांनी मिळून भारतीय संविधान जे बनवलं त्यामध्ये टोटल तीनशे थ्री एट्टी नाईन तीनशे एकोणनव्वद सभासद होते. परंतु जी समिती होती, ड्राफ्टिंग समिती, त्या समितीचे सात मेंबर होते. सात मेंबरपैकी केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अहोरात्र झटून दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस अशा पद्धतीचं कष्ट घेऊन हे ग संविधान तयार केलेलं आहे. या संविधानाने महिलांना समानता मिळाली, शेतकऱ्याला त्याचे हक्क मिळाले, गरिबांना शिक्षण मिळालं, विद्यार्थ्यांना आयुष्य घडवता आलं आणि सर्व समाज समान लेवलवर आणण्याचा प्रयत्न झाला. आणि आज गेली चौऱ्याहत्तर वर्षात भारताची जी आजची परिस्थिती किंवा सुधारणा दिसती यासाठी क्लेम कुणीही करेल, परंतु तो खऱ्या अर्थाने हा राजकीय भा भारतीय राज्यघटनेचा मसुदा त्याला कारणीभूत आहे आणि भारतीय राज्यघटना त्याचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्याला कारणीभूत आहेत. तर फक्त भारतीय राज्यघटनेची आठवण आणि भारतीय राज्यघटना या देशावर अखंड कार्यरत राहण्यासाठी ही जी रॅली आज या साहेबांचं नाव काय, सतीश गायकवाडांनी चालू केलेली आहे, त्याला सर्व वकील वर्गाच्या वतीने आणि सर्व नागरिकांच्या वतीने मी त्यांना पूर्ण संबोधन देतो, पूर्ण पाठिंबा देतो.
सतीश गायकवाड.
आणि या रॅलीत आम्ही सर्व वकील बांधव आमची जबाबदारी म्हणून जातीने हजर राहतो. जय भीम, जय भारत.
अ, काय महत्त्व सांगा?
आम्ही सर्व आता ते कांबळे साहेबांनी सांगितलेले त्याप्रमाणे आम्ही सर्व वकील वर्गाने निमंत्रण जे दिलेले संविधान दिनाच्या संदर्भात सतीश गायकवाड साहेबांनी, ते आम्ही सर्व एकत्रित येऊन सा सामील होणार, सहभाग होणार.
घोषणा द्यायचं. धन्यवाद.